सर्वांना सर्वप्रथम ओम साईराम मैत्रिणींनो. तर इथे पाहू शकता मुंगूस, हे मुंगूस ना इथेच मिरवतं सारखं. आणि आता पाहू शकता आम्ही आता निघालेलो आहोत साईबाबांची पालखी वाट लावण्यासाठी. तर इथे पाहू शकता आता तुम्ही, आम्ही आता पोहोचूच थोड्या वेळात साईबाबांच्या पालखीला. आता साईबाबांची पालखी प्रस्थान होत आहे शिर्डीला. खूप सारे भक्त बाबांची पायवारी करतात, आपली मनोग मनोइच्छा बाबांना मागतात. तर माझे मिस्टरही जात म्हणजे पालखीला पायवारी करतात बाबांची. तर इथे पाहू शकता बाबांची पालखी निघालेली आहे. किती तो आनंद, किती हा सोहळा, किती प्रसन्नता, खूप छान वाटतं बरं का खरंच. आपण आता आम्ही इथून बाबांची पायवारी करणार आहोत, म्हणजे लेकरं आणि मी चंदननगरपर्यंत किंवा वाघोलीपर्यंत. आणि त्यानंतर मग आम्ही परत घरी येऊ आणि पुढे मग हे एकटेच जातील पालखीला. तर माझं हे पहिलंच वर्ष आहे बाबांच्या पालखीला वाटं लावण्याचं. तर पाहू शकता तुम्ही आता इथे किती छान असा हा साईबाबांचा म्हणजे घोडा आहे.
स्वागतम आगतम स्वागतम सुस्वागतम. पुणे ते श्री क्षेत्र शिर्डी पायी पालखी सोहळ्यामध्ये सामील झालेल्या सर्व साई भक्तांचे.
तर आता आम्ही इथं आलेलो आहोत पालखी, इथं बाबांची पालखी इथे येते बाबांच्या मंदिरामध्ये, चंदननगरचं मंदिर आहे हे. तर इथे पाहू शकता तुम्ही किती छान असं बाबांचं मंदिर आहे. आता इथे सर्व भाविक वारकरी येतात आणि बाबांच्या इथे वतीनं प्रसाद असतो, महाप्रसाद ते घेतात. आणि इथे शिर्डी माझे पंढरपूर ही आरती होते आणि त्यानंतर आणखी पुढे वाघोलीला जाण्यासाठी प्रस्थान होते पालखी. तर इथे पाहू शकता किती छान असं भव्य मंदिर आहे. इतकं छान सुविधा होती ना इथे बाबांच्या मंदिरामध्ये, खूप छान. आणि खूपच खरंच कोणतंही मंदिर तीर्थक्षेत्र असो तिथं एक वेगळीच ऊर्जा असते. तर इथे पाहू शकता बाबांचा आता रथ आलेला आहे. आता जी काही बाबांची पालखी आहे आता आतमध्ये आणतील.
सर्वांना ओम साईराम मैत्रिणींनो, आता आम्ही आलेलो आहोत पालखीवरनं घरी. ओला बुक केली होती मिस्टरांनी आणि आता घरीच आलो. आणि आता बाबांना शिरा करणारे प्रसादासाठी आम्ही तिथं प्रसाद खाऊन आलेलो आहोत. आणि आता साईबाबांसाठी म्हणजे देवघरात देवांसाठी प्र शिऱ्याचा प्रसाद करणारे. त्यानंतर आवरून घेते. यामध्ये चिवडा घेतला होता, आपलं चुरमुरीचा चिवडा केला होता घरी त्यांना सोबत देण्यासाठी, पण ते माझ्या बॅगमध्येच परत आला. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब नक्की करा. ओम साईराम.